चंद्रपूर शहरातील अनियंत्रित जड वाहतूक आणि त्यामुळे निर्माण झालेल्या गंभीर समस्यांबाबत प्रशासनाला 8 दिवसाचे अल्टिमेटम दिले आहे. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील 20 कलमी सभागृहात झालेल्या बैठकीत चंद्रपूर शहरातील होणारी जड वाहतूक दिवसा सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत त्वरित बंद करण्याची आणि रस्ते नवीन बायपास तयार करण्यासाठी तात्काळ प्रस्ताव शासनाकडे पाठवा, तसेच वाहतूक सुरक्षेशी संबंधित सर्व समस्यांवर 8 दिवसाच्या आत उपाययोजना करून त्याचा अहवाल सादर करण्याची मागणी केली आहे. चंद्रपूर शहरातून होणारी अनियंत्रित जड वाहतूक ही आजघडीला सर्वात मोठी समस्या बनली आहे. या जड वाहतुकीमुळे रस्त्याची दुरावस्था, पर्यावरणाचे प्रदूषण आणि अपघातांची वाढलेली शक्यता यामुळे नागरिकांचे जीवन धोक्यात आले आहे. चंद्रपूर शहरात सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेतही जड वाहने धावत असतात, जे अपेक्षित नियमांचे उल्लंघन आहे. या सर्व गंभीर बाबी लक्षात घेऊन खासदार प्रतिभा धानोरकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तात्काळ खालील मागण्या पूर्ण करण्याची सूचना केली आहे.